म्हणजे खूपच प्रभावशाली पुस्तकाच्या रिव्ह्यूवर बोलणार आहोत. Eckhart Tolle यांचं The Power of Now हे पुस्तक अनेकांच्या आयुष्यात बदल घडवून आणण्यासाठी ओळखलं जातं. तर आज आपण काय करूया, यावरच्या एका समीक्षेमधून त्याची काही महत्त्वाची सूत्र समजून घेऊया.
हो, नक्कीच. आणि सुरुवातच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपलं उद्दिष्ट हे आहे की हे समजून घेणं की सतत भूतकाळात किंवा भविष्यात न रमता आत्ता ह्या क्षणात जगण्याचं नेमकं महत्त्व काय आहे.
अगदी. आणि त्यातून खरा आनंद, खरी शांतता कशी मिळते हे समीक्षा काय सांगते ते बघूया. सुरुवात करूया.
करूया. तर गंमत अशी आहे, जी समीक्षेत पण मांडली आहे, की आपलं मन आहे ना, ते बहुतेक वेळा वर्तमानात नसतंच.
हो, हे खरंय.
एकतर आपण जुन्या गोष्टी आठवत बसतो, अरे तसं झालं, असं व्हायला पाहिजे होतं, काय चुकलं वगैरे.
नाहीतर मग पुढचं प्लॅनिंग.
बरोबर. भविष्याची चिंता, योजना, ह्यात इतके अडकतो की जो क्षण खरंच आपल्या हातात आहे, म्हणजे हा वर्तमान क्षण, तो आपण जगतच नाही, निसटून जातो तो.
अगदी अगदी. म्हणजे आपण गाडी चालवतोय पण विचार मीटिंगचे, जेवतोय पण लक्ष उद्या काय करायचं यावर. समीक्षा बरोबर याच पॉइंटवर बोट ठेवते आणि म्हणते की यातून बाहेर पडायचं असेल तर काय, तर वर्तमान क्षणाचं भान जागृत करायला हवं.
म्हणजे जे काही करतोय त्यात पूर्णपणे 100% लक्ष देणं.
हो.
आणि हे फक्त एकाग्रतेबद्दल नाहीये. समीक्षा म्हणते की जेव्हा आपण पूर्णपणे वर्तमानात असतो तेव्हा काय होतं की विचारांची जी गर्दी असते डोक्यात, अनावश्यक विचार, ते आपोआप कमी होतात.
अच्छा.
म्हणजे भूतकाळातला राग किंवा भविष्याची भीती हे विचार मागे पडतात. याने फक्त कामात लक्ष लागतं असं नाही, तर एक वेगळ्या प्रकारची शांतता अनुभवायला मिळते.
मानसिक शांतता.
हो, अगदी. जणू काही मनावरचं ओझं कमी होतं.
पण हे करायचं कसं? कारण आपलं मन तर सतत इकडे तिकडे पळत असतं. ही तर सवयच झालीये, नाही का? समीक्षा काही मार्ग सांगते का?
समीक्षा थेट असं करा तसं करापेक्षा जास्त त्यामागच्या फिलॉसॉफीवर भर देते. पण ती सुचवते की सुरुवात अगदी साध्या रोजच्या गोष्टींपासून करता येते.
उदाहरणार्थ?
समजा आपण हात धुतोय, तर फक्त त्या पाण्याचं स्पर्श, तापमान, साबणाचा वास यावरच लक्ष द्यायचं. चालताना जमिनीचा पायाला होणारा स्पर्श, आजूबाजूचे आवाज, वारा हे सगळं अनुभवायचं.
म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून सुरुवात करायची.
हो, हे छोटे प्रयत्न मनाला वर्तमानात आणायला मदत करतात. सुरुवातीला कठीण वाटेल, म्हणजे मन परत जाईल भूतकाळात किंवा भविष्यात, पण त्याला जज न करता हळूच परत आणायचं. हाच सराव.
म्हणजे हा एक प्रकारचा माइंडफुलनेसचा सरावच झाला की.
अगदी.
आणि याचा संबंध थेट पुढच्या मुद्द्याशी जोडला जातोय असं वाटतंय मला, जो समीक्षा मांडते, मनाची गोंधळलेली स्थिती. समीक्षा काय म्हणते की आपल्या भौतिक त्रासांचं मूळ बाहेरच्या जगात नाहीये, तर आपल्या डोक्यात जे विचार चालू आहेत त्यात आहे. हे जरा धाडसीने वाटत विधान.
वाटू शकतं, कारण आपल्याला नेहमी वाटतं की प्रॉब्लेम बाहेर आहेत, नोकरीत, नात्यांमध्ये, पैशात.
हो, परिस्थिती बदलली की सगळं ठीक होईल असं वाटतं आपल्याला.
बरोबर. पण समीक्षा एक वेगळा अँगल मांडते.
ती म्हणते की परिस्थिती कोणतीही असो, त्यावर आपलं मन कसं रिॲक्ट करतं, कोणते विचार करतं, त्यातून दुःख तयार होतं.
म्हणजे?
म्हणजे बघा, एकाच परिस्थितीत दोन व्यक्ती वेगवेगळ्या प्रतिक्रिया देऊ शकतात. एक पूर्ण खचून जाईल, दुसरी कदाचित शांत राहील. फरक कशात आहे?
त्यांच्या विचारांमध्ये.
अगदी, त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या दृष्टिकोनात. समीक्षा म्हणते की आपले विचार हे नदीच्या प्रवाहासारखे आहेत, येतात आणि जातात. पण आपण काय करतो, त्यांना घट्ट पकडून ठेवतो आणि स्वतःला त्या विचारांशीच एकरूप समजतो. मी म्हणजे माझे विचार.
इथेच खरी गंमत आहे. म्हणजे आपण आपले विचार नाही आहोत. समीक्षा का सांगतीये विचारांच्या पलीकडे बघायला, की विचारांना कंट्रोल करायला?
कंट्रोल करण्यापेक्षा साक्षीभाव जास्त महत्वाचा आहे असं समीक्षा सुचवते.
साक्षीभाव म्हणजे?
म्हणजे आपल्या डोक्यात जे विचार येतात ना, त्यांना फक्त बघायचं. ते येतात जातात, त्यांच्यात अडकायचं नाही. जसं आपण आकाशाकडे बघतो आणि ढग येतात जातात, तसं.
अच्छा.
त्या विचारांना चांगलं वाईट, बरोबर चूक असं लेबल नाही लावायचं. त्यांच्याशी भावनिकदृष्ट्या जोडलं जायचं नाही. फक्त त्यांचं अस्तित्व मान्य करायचं. समीक्षा म्हणते की या साक्षीभावातच विचारांच्या पलीकडची शांतता आहे.
म्हणजे विचार थांबले नाहीत तरी शांतता मिळू शकते.
हो, ती शांतता विचारांच्या गोंधळातही असू शकते. ती विचारांच्या नसण्यावर अवलंबून नाही, तर विचारांपासून अलिप्त राहण्यावर अवलंबून आहे.
हे ऐकायला खूप बरं वाटतंय, पण तरी एक प्रश्न राहतोच. हा जो मी आहे, जो सतत विचार करतो, प्रतिक्रिया देतो, त्याचं काय? तो तर आपल्या अस्तित्वाचा केंद्र वाटतो ना?
बरोबर. आणि इथेच समीक्षा तिसऱ्या मुद्द्यावर येते, अहंकारापासून मुक्तता. समीक्षा म्हणते की हा जो मी आणि माझेपणा आहे, याच भावनांमुळे दुःख तयार होतं.
अहंकारापासून मुक्तता, याचा अर्थ काय घ्यायचा? गर्व सोडायचा असं?
नाही, फक्त गर्व नाही. समीक्षा ज्या अहंकाराबद्दल बोलतेय तो त्याहून मोठा आहे. तो म्हणजे स्वतःची एक मर्यादित ओळख तयार करणं, मीपणा.
मीपणा म्हणजे?
म्हणजे आपण स्वतःला आपलं शरीर, आपलं नाव, आपलं पद, शिक्षण, पैसा, आपले विचार, आपली मतं, एवढंच काय तर आपल्या भूतकाळातल्या अनुभवांशी जोडून एक ओळख तयार करतो. मी कोण आहे याची एक व्याख्या बनवतो. मी असं आहे, माझ्याबरोबर असं झालं, माझं हे मत आहे.
पण ही तर आपली ओळख आहे, यात काय प्रॉब्लेम आहे? याशिवाय कसं जगायचं?
प्रॉब्लेम आहे की नाही हा मुद्दा नाहीये, पण समीक्षा म्हणते की ही जी मर्यादित ओळख आहे, हा जो मीपणा आहे, तो आपल्याला वर्तमानापासून आणि आपल्या खऱ्या विशाल अस्तित्वापासून तोडतो.
कसं काय?
कारण हा मीपणा सतत स्वतःला इतरांपेक्षा वेगळं समजतो. कधी श्रेष्ठ, कधी कनिष्ठ. तो सतत तुलना करतो, असुरक्षित असतो, स्वतःला डिफेंड करत राहतो.
हां.
यामुळे काय होतं, इतरांशी संघर्ष होतो, परिस्थितीला विरोध होतो आणि दुःख तयार होतं. जेव्हा आपण म्हणतो ना हे माझं आहे आणि ते गमावतो, तेव्हा दुःख होतं. जेव्हा आपल्या मीपणाला कोणीतरी धक्का देतो तेव्हा राग येतो.
समीक्षा म्हणते की हा मीपणाच आहे जो दुःखाचं मूळ आहे आणि यातून मुक्त होणं म्हणजे या तात्पुरत्या खोट्या ओळखीच्या पलीकडे जाणं.
बापरे, म्हणजे स्वतःला आपण जे समजतो त्या ओळखींमधून वेगळं करून बघणं, हे तर खूपच खोलवरचं चिंतन आहे.
हो.
याला समीक्षा आध्यात्मिक जागृती म्हणते का? कारण चौथा मुद्दा तोच आहे ना, की जेव्हा आपण वर्तमानात जगतो आणि अहंकाराच्या पकडीतून सुटतो, तेव्हा खरी आध्यात्मिक प्रगती होते.
अगदी बरोबर. अनेकदा आपल्याला वाटतं की अध्यात्म म्हणजे काहीतरी वेगळं, गूढ, रहस्यमय, जगापासून दूर जाऊन काहीतरी करायचं.
हो, साधना, ध्यान वगैरे.
पण समीक्षा या पुस्तकाच्या आधारे म्हणते की खरी आध्यात्मिकता म्हणजे भविष्यात काहीतरी दिव्य मिळवणं नव्हे, तर याच क्षणी आपल्या रोजच्या जगण्यात पूर्णपणे उपस्थित असणं.
म्हणजे?
म्हणजे जेव्हा आपण विचारांच्या आणि या मीपणाच्या पलीकडची ती शांतता, तो साक्षीभाव अनुभवतो, तेव्हा आपण आपल्या खऱ्या अथांग अस्तित्वाशी जोडले जातो. हीच खरी जागृती आहे. ती कुठेतरी दूर नाहीये, ते इथेच आहे, आत्ता आहे.
अच्छा, म्हणजे ध्यान किंवा इतर साधनांचा उद्देश पण हाच असतो की आपल्याला वर्तमानात आणणं आणि आपल्या त्या मर्यादित मीच्या पलीकडे घेऊन जाणं.
बरोबर. समीक्षा याच दिशेने सांगते. साधना हे एक साधन आहे, साध्य नाही. साध्य आहे वर्तमानात जागृत होणं. जेव्हा आपण पूर्णपणे वर्तमानात असतो, तेव्हा भूतकाळ भविष्याची चिंता नसते, अहंकाराचा अडथळा नसतो आणि आपण जीवनाच्या प्रवाहाबरोबर सहजपणे जातो. हीच स्थिती म्हणजे आध्यात्मिक जागृती.
हे सगळं ऐकून एक प्रकारची क्लॅरिटी येते आहे. पण मग अंतिम परिणाम काय? म्हणजे वर्तमानात राहिलो, साक्षीभाव ठेवला, अहंकारापासून दूर झालो, तर मिळतं काय? आणि इथेच पाचवा मुद्दा येतो, जीवनात आनंद निर्माण करणे.
हो, समीक्षा म्हणते की आनंद बाहेर शोधायचा नाही, तो आतून येतो, वर्तमानाला स्वीकारल्याने येतो. हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे, कारण आपली नॉर्मल समजूत काय असते की जेव्हा माझी इच्छा पूर्ण होईल, जेव्हा परिस्थिती मला हवी तशी असेल, तेव्हा मला आनंद मिळेल.
बरोबर, म्हणजे आनंद फ्युचरमध्ये आहे.
हो, तो कशावर तरी अवलंबून आहे. पण समीक्षा याला चॅलेंज करते. ती म्हणते की खरा आनंद आत्ता उपलब्ध आहे, पण तो मिळवण्यासाठी आपल्याला वर्तमानाचा स्वीकार करावा लागतो, तो जसा आहे तसा.
पण स्वीकार म्हणजे म्हणजे अन्याय होत असेल किंवा काहीतरी वाईट घडत असेल ते पण स्वीकारायचं, काहीच बदलायचा प्रयत्न नाही करायचा?
नाही नाही, स्वीकार म्हणजे निष्क्रियता नाही किंवा हतबलता नाही. स्वीकार म्हणजे त्या क्षणाची जी वास्तविकता आहे ती मान्य करणं, तिच्याशी मानसिक संघर्ष न करणं.
म्हणजे हे असं का झालं, हे नको होतं, या विचारात अडकून न राहणं.
अगदी, कारण या विचारांनी फक्त त्रास वाढतो. जेव्हा आपण वर्तमानाला स्वीकारतो, तेव्हा आपलं मन शांत होतं आणि शांत मनातूनच योग्य कृती करण्यासाठी ऊर्जा आणि स्पष्टता मिळते. स्वीकाराचा अर्थ असा नाही की परिस्थिती बदलायची नाही, पण बदलाची सुरुवात त्या परिस्थितीला पूर्णपणे समजून घेण्यापासून, स्वीकारण्यापासून होते, विरोधापासून नाही.
समीक्षा म्हणते की जेव्हा आपण वर्तमानाला विरोध करणं थांबवतो, तेव्हा आतून एक प्रकारचा आनंद, एक समाधान आपोआप येतं, जे बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नसतं.
हे सगळं ऐकल्यावर समीक्षा हे पुस्तक का वाचावं म्हणते ते जास्त स्पष्ट होते. ती म्हणते की हे फक्त वाचून बाजूला ठेवायचं पुस्तक नाही, हे वाचकाच्या आयुष्यात प्रत्यक्ष बदल घडवू शकतं. जीवनाकडे एका नवीन, जास्त शांत आणि पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघायला शिकवतं.
हो, आणि समीक्षा एका महत्वाच्या फरकावर पण भर देते. ती म्हणते की हे फक्त एक साधं सेल्फ हेल्प पुस्तक नाहीये जे वाचून तात्पुरतं बरं वाटेल. तर हे एक सखोल आध्यात्मिक मार्गदर्शन आहे जे आपल्या अस्तित्वाच्या मुळाशी जातं. ते फक्त आनंदी कसं राहायचं हे सांगत नाही, तर दुःख मुळात का तयार होतं आणि त्यातून कायमची सुटका कशी मिळवायची यावर प्रकाश टाकतं.
म्हणजे खूप मूलभूत बदल घडवण्याची क्षमता आहे यात.
समीक्षेनुसार हो. यातील विचार जर आपण खऱ्या अर्थाने समजून घेतले तर जीवनात खरी शांती, समाधान आणि एक प्रकारची सहजता येऊ शकते.
तर एकंदरीत जर बघितलं तर Eckhart Tolle यांच्या The Power of Now वरील ही समीक्षा आपल्याला एका अत्यंत शक्तिशाली विचाराची ओळख करून देते. तो विचार म्हणजे वर्तमान क्षणात जगण्याची किमया. भूतकाळ आणि भविष्याच्या विचारांमध्ये न अडकता आत्तामध्ये पूर्णपणे उपस्थित राहून, विचारांच्या गोंधळापलीकडे जाऊन आणि अहंकाराच्या मर्यादेला ओलांडून खरी शांतता, खरा आनंद आणि आध्यात्मिक जागृती अनुभवता येते. हाच या समीक्षेचा गाभा आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात ठेवण्यासारखा आहे, जो या सगळ्या चर्चेला जोडून आहे. समीक्षा म्हणते की अहंकार म्हणजे मी आणि माझेपणा सोडल्याने मुक्ती मिळते. आपण रोज कितीतरी गोष्टींना माझं म्हणतो. माझा वस्तू, माझं मत, माझी अडचण, माझा राग.
हो, बरोबर.
तर आज फक्त एक प्रयोग म्हणून अशा एखाद्या छोट्याशा माझ्या गोष्टीला, अगदी एखाद्या विचाराला किंवा सवयीला फक्त मानसिक पातळीवर सोडून देण्याचा प्रयत्न करता येईल का?
कशासाठी?
फक्त हे अनुभवण्यासाठी की त्या गोष्टीतून स्वतःला वेगळं केल्यावर, त्या अहंकाराच्या पकडीतून क्षणभर सुटल्यासारखं वाटल्यावर आतून काय जाणवतं, तो हलकेपणा कसा असतो, ती मोकळीक कशी वाटते. कदाचित त्या एका क्षणात या समीक्षेत जी मुक्ती सांगितलीय त्याची एक छोटीशी झलक मिळू शकेल.